नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संतोष अंबादासराव सुतार, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा नागापूर, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड या ठिकाणी मी प्राथमिक पदवीधर या पदावरती कार्यरत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या गणित विषयातील तेरावा घटक नफा तोटा या घटकातील उपघटक किंवा पाठ्यांश चला चर्चा करूया आणि नफा तोटा याचा आपण अभ्यास करणार आहोत. या घटकातील अध्ययन निष्पत्ती आहे दैनंदिन व्यवहारातील नफा किंवा तोट्याची उदाहरणे सोडवतात. विद्यार्थी मित्रांनो, नफा तोटा या घटकाला सुरुवात करण्यापूर्वी आपण एका शाळेतील प्रसंग समजून घेणार आहोत. हा प्रसंग आहे बाल आनंद मेळाव्याचा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बाल आनंद मेळावा खूप आवडतो, कारण या बाल आनंद मेळाव्यामध्ये तुम्हाला खूप सारे पदार्थ पाहायला मिळतात, त्यांचा तुम्ही खूप छान पद्धतीने आस्वाद देखील घेता. अशा या बाल बाल आनंद मेळाव्यातला हा एक प्रसंग आहे. या बाल आनंद मेळाव्यामध्ये प्रणव नावाच्या एका विद्यार्थ्यानं या ठिकाणी पावभाजीचा स्टॉल टाकलेला आहे आणि या स्टॉलसाठी त्यानं बघा कशासाठी काय काय खर्च केला आहे. त्याने भाज्या आणलेल्या आहेत सत्तर रुपयाच्या, बटर घेतलेलं आहे पंचवीस रुपयाचं, त्याच्यानंतर पाव पंचेचाळीस रुपयाचा आणलेला आहे, त्याच्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो मसाला पंधरा रुपयाचा आणलेला आहे आणि इतर जे काही साहित्य त्याला लागतं ते त्यानं वीस रुपयाचं खरेदी केलेलं आहे. आता त्याचा एकूण किती बरं खर्च झाला असेल सांगा बरं. येस, अगदी बरोबर. तसाच दुसरा एक स्टॉल होता तो म्हणजे सरिताचा, आणि या सरिताचा स्टॉल होता भेळपुरीचा. भेळपुरीसाठी सरिताने काय काय खर्च केला आहे बघा बरं. प्लेट आणलेले आहेत वीस रुपयाच्या, त्याच्यानंतर तिला चमचे लागणार होते, ते चमचे तिनं दहा रुपयाचे खरेदी केलेले आहेत. चटणी जी लागते भेळसाठी ती चटणी तीस रुपयाची तिनं खरेदी केलेली आहे. मुरमुरे पन्नास रुपयाचे आणलेले आहेत, कांदे वीस रुपयाचे आणलेले आहेत आणि इतर साहित्य हे साठ रुपयाचं तिनं आणलेलं आहे. अशा पद्धतीनं तिनं भेळ भेळपुरीच्या स्टॉलसाठी लागणारं साहित्य खरेदी केलेलं आहे. चला सांगा बरं, याची बेरीज करून विद्यार्थी मित्रांनो नेमकं किती खर्च या सरिताने या भेळपुरीच्या स्टॉलसाठी केलेला आहे. येस, अगदी बरोबर. बघा, एकशे नव्वद रुपये तिनं हा खर्च केलेला आहे. सर्व स्टॉल व्यवस्थित चालला, दिवसभर विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी या भेळपुरीचा आणि पावभाजीचा आस्वाद घेतलेला आहे. पण शेवटी नेमकं काय झालं बघा. सर्वात शेवटी ज्यावेळेस स्टॉल संपला त्यावेळेस इथं आपण पाहतोय की प्रणवला एकशे साठ रुपये मिळालेले आहेत. सर्व त्याची पावभाजी विकल्यानंतर त्याच्याकडं एकशे साठ रुपये आलेले आहेत. तर शेजारीच असलेल्या स्टॉलमध्ये सरिताचं बघा, तर सरिताला या ठिकाणी दोनशे तीस रुपये मिळालेले आहेत. म्हणजे या ठिकाणी बघा सरिता आपल्याला हसताना दिसते, तर हा जो प्रणव आहे या ठिकाणी आपल्याला नाराज झालेला दिसतोय, दुःखी झालेला दिसतोय. नेमकं काय झालं असेल, कशामुळं प्रणव हा नाराज असेल असं वाटतंय? यस, अगदी बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं. कारण या ठिकाणी प्रणवने जो काही खर्च केला आहे तो खर्च पाहता त्याच्याकडं मिळालेले जे पैसे आहेत ते मात्र कमी आहेत, म्हणजे त्याचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, म्हणून तो या ठिकाणी आपल्याला नाराज दिसतोय. सरिता बघा आनंदी काय सरिता, कारण सरितानं एकशे नव्वद रुपयेच खर्च केले होते आणि विक्री केल्यानंतर मात्र तिच्याकडे दोनशे तीस रुपये आलेले आहेत. म्हणजे तिनं जे पैसे खर्च केले आहेत त्यापेक्षा जास्तीचे पैसे तिला या ठिकाणी मिळाले आहेत, म्हणून सरिता आपल्याला आनंदी दिसते विद्यार्थी मित्रांनो. चला पुढे जाऊ. विद्यार्थी मित्रांनो, या प्रसंगावर आधारित तुमच्यासाठी या ठिकाणी एक आव्हान आहे. बघा, आव्हानं तुम्हाला खूप आवडतात आणि ही आव्हानं तुम्ही अगदी चुटकीसरशी सोडवता देखील. पहिलं आव्हान तुमच्यासाठी या ठिकाणी आहे, सरिताने सर्व साहित्य दुपटीने आणले असते तर तिला दुप्पट फायदा झाला असता का? दुसरे आव्हान पहा, जर प्रणवला आनंदी व्हायचं असेल म्हणजेच नफा मिळवायचा असेल तर प्रणवने नेमकं काय केलं पाहिजे? विद्यार्थी मित्रांनो, ही जी आव्हानं आहेत या आव्हानासाठी तुम्ही तुमच्या मित्रांशी चर्चा करू शकता, आईवडिलांशी चर्चा करू शकता आणि हे या आव्हानाचं उत्तर तुम्ही तयार करू शकता. आणि तयार झालेलं हे जे उत्तर आहे ते तुम्ही तुमच्या वर्ग शिक्षकाला किंवा गणित विषयाच्या शिक्षकाला दाखवून तपासून घेऊ शकता. चला पुढे जाऊ. या उदाहरणातून विद्यार्थी मित्रांनो, प्रणव आणि सरिताचं जे उदाहरण आपण पाहिलं त्यात नेमकं आपण काय समजून घेतलं ते पहा. जर विक्रीची किंमत ही खरेदी किमतीपेक्षा जर जास्तीची असेल, सरिताच्या उदाहरणामध्ये आपण पाहिलं की तिला विक्री केल्यानंतर जे पैसे मिळाले होते ते खरेदीच्या किमतीपेक्षा जास्त होते, म्हणून तिला नफा झाला होता. आणि हा नफा कशा पद्धतीने काढतो? या सूत्राच्या माध्यमातून काढतो. नफा बरोबर विक्रीची किंमत वजा खरेदीची किंमत. ही वजाबाकी केल्यानंतर आपल्याला नेमका किती नफा झाला हे समजतं. तसेच या उलट जर खरेदीची किंमत ही जास्तीची असेल, आपण वस्तू खरेदी केली ती जास्त किमतीला आणि विकली ती जर कमी किंमत असेल तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपला तोटा झालेला असतो, जे प्रणवच्या उदाहरणामध्ये आपण समजून घेतलेलं आहे. आणि तो तोटा या सूत्राच्या माध्यमातून आपण काढतो. तोटा बरोबर खरेदीची किंमत वजा विक्रीची किंमत, ही वजाबाकी करून आपल्याला तोटा मिळतो.
एका शाळेत विद्यार्थी मित्रांनो दिवाळीनिमित्त पंत्या रंगवण्याचा उपक्रम आयोजित करण्यात आला होता आणि या उपक्रमासाठी शाळेने काय केलं होतं तर एक हजार रुपयांच्या एक हजार पंत्या खरेदी केल्या होत्या आणि पुढे काय खर्च केला आणखीन दोनशे रुपयांचा रंग आणलेला आहे रंगवण्यासाठी त्या पंत्या. पंत्या शाळेत आणण्यासाठी वाहतुकीचा खर्च शंभर रुपये दिलेला आहे. आणि हे सगळं करून विद्यार्थ्यांनी छानपैकी या पंत्यांना रंग दिलेला आहे. पंत्या तयार झाल्या आहेत आणि पंत्या विकल्या. पंत्या कितीला विकल्या तर दोन रुपयास एक याप्रमाणे या सर्व पंत्या विकलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता लक्षात घ्या, या पंत्या विकल्यानंतर दोन हजार रुपये मिळालेले आहेत. आता आपण यापूर्वीचं जे सूत्र पाहिलं होतं त्यामध्ये काय पाहिलंय की आपल्याकडे जर खरेदी किंमत माहीत असेल, विक्री किंमत माहीत असेल तर आपल्याला नफा किंवा तोटा काढता येतो. आता या उदाहरणामध्ये आपल्याला माहीत आहे की विक्रीची किंमत दोन हजार रुपये आपल्याला आले, खरेदीची किंमत बघा किती होती, किती एक हजार रुपये आपण या ठिकाणी पंत्यांची खरेदी करण्यासाठी पैसे खर्च केले आणि विक्री किंमत देखील आपल्याला या ठिकाणी माहीत आहे. या उदाहरणामध्ये विक्रीची किंमत बघा किती आहे, दोन हजार रुपये. ओके, आता या किमती जर आपण या सूत्रामध्ये ठेवल्या तर आपल्याला या ठिकाणी नफा मिळतो, हे यापूर्वी आपण शिकलेलं आहे. विक्रीची किंमत, विक्रीची किंमत दोन हजार रुपये वजा खरेदीची किंमत एक हजार रुपये म्हणजेच या ठिकाणी एक हजार रुपये हा आपल्याला नफा दिसतो. पण विद्यार्थी मित्रांनो, हे खरं आहे का? वेगळा आणखीन काही खर्च झालेला आहे का? गणित कुठंतरी चुकतंय का? याचा देखील आपल्याला विचार करावा लागणार आहे. बघा, पण त्या ज्या किमतीला खरेदी केल्या ती किंमत आहे आपल्याकडं एक हजार रुपये आणि या पंत्यांना रंगवण्यासाठी देखील आपण खर्च केलेला आहे तो आहे दोनशे रुपये. त्यानंतर या पंत्या ज्या ठिकाणी खरेदी केल्या तिथून शाळेत आणण्यापर्यंतचा खर्च म्हणजे वाहतुकीचा खर्च तो आहे शंभर रुपये. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, पंत्या विकण्याच्या पूर्वी आपण जो जो काही खर्च केला आहे तो सर्व खर्च आपण या ठिकाणी खरेदी किमतीमध्ये जोडणार आहोत. एक हजार रुपये, दोनशे आणि शंभर म्हणजेच एक हजार तीनशे रुपये हा एकूण खरेदी खर्च किंवा एकूण खरेदी किंमत ही आहे आपली.
लक्षात घ्या, या एकूण खरेदी किंमत ही संकल्पना आता तुमच्या नक्की लक्षात आली असेल. एखादी वस्तू आपण घेतो, तिच्यासाठी आणखीन काही खर्च करतो आणि त्याच्यानंतर ती वस्तू विकतो, तर त्या विकण्याच्या पूर्वी जे जे काही खर्च आपण त्या वस्तूवरती केलेले आहेत ते सर्व खर्च या ठिकाणी एकूण खरेदी किमतीमध्ये आपण गृहीत धरायला पाहिजेत. विक्रीची किंमत आपली आहे दोन हजार रुपये आणि एकूण खरेदीची किंमत जी आत्ताच आपण काढली होती ती आहे तेराशे रुपये. म्हणजे या ठिकाणी दोन हजारमधून ही एकूण खरेदी किंमत आपल्याला वजा करायची आहे आणि जे उत्तर मिळतं ते आहे सातशे रुपये. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या व्यवहारामध्ये आपल्याला सातशे रुपयांचा नफा झालेला दिसतो. काय पाहिलं होतं या गणितामध्ये आपण? शाळेमध्ये पंत्या आणल्या, पंत्याला रंगवलं, रंगवण्यासाठीचा खर्च याच्यामध्ये आपण मिसळलेला आहे आणि वाहतुकीचा खर्च देखील खरेदी किमतीमध्ये मिसळलेला आहे आणि त्याच्यानंतर विक्रीनंतर जी रक्कम मिळाली आपल्याला ती या त्या किमतीतून ही खरेदी किंमत आपण वजा केली आणि आपला जो नफा आहे तो मिळालेला आहे आपल्याला सातशे रुपये. लक्षात घ्या, अशा पद्धतीने आपल्याला ही एकूण खरेदी किंमत याचा विचार करून हा नफा किंवा तोटा काढायचा असतो.